नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, विखेंचा 2 लाख मतांनी पराभव निश्चित, निलेश लंके यांचं प्रतिपादन. पराभव दिसल्याने डमी उमेदवार दिल्याचा लंकेंचा आरोप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील घोंगडी व कॉर्नर सभेचे आयोजन महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी केले होते. या प्रसंगी पत्रकार परिषदेमध्ये खासदारकीचे उमेदवार निलेश लंके यांनी डॉक्टर सुजय विखेंवर घणाघाती आरोप करत बाजी मारली. डॉक्टर सुजय विखेंना आपला पराभव दिसत असल्यानेच निलेश लंके नावाचा डमी उमेदवार उभा केला असल्याचा लंके म्हणाले. तर विखेंचा कमीत कमी 2 लाख मतांनी पराभव होणार असल्याचा आत्मविश्वास बोलताना लंके यांनी व्यक्त केला. अजित पवारांबरोबर जरी फारकत घेतली असली तरी आमचे जवळचे संबंध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कोविड काळात सुजय विखेंनी रेमडेसिवीरमध्ये पाणी घातल्याचा आरोप लंकेंनी यावेळी बोलताना केला. आपल्या प्रचार दौऱ्यात अनेक अनुभव येत आहेत. मतदार मोकळ्या मनानं आपल्याशी संवाद करत आहेत. या प्रचारासाठी एका सेवानिवृत्त शिक्षकानं पेन्शनमधले 31,000 रुपये भेट दिल्याचं यावेळी प्रत्यक्ष लंके यांनी दाखवलं. यावेळी Daksh Times24liveने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना निलेश लंके म्हणाले,
त्यांना पराभव मान्य आहे, त्यांना पराभव मान्य आहे. त्यासाठी त्यांनी कुठे डमी उमेदवार शोध, कुठे दुसऱ्या एखाद्या उमेदवाराला पुढं करा. तुम्ही पाहिला निलेश लंके नावाचा दुसरा एक उमेदवार त्यांनी उभा केला. यांनी ज्या ठिकाणी बॉन्ड घेतला त्या ठिकाणी त्या निलेश लंके नावाचा बॉन्ड घेतला. ज्या माणसाच्या नावाने स्टॅम्प घेतला त्याच नावाने याचा स्टॅम्प घेतला. यांनी नोटरी ज्या ठिकाणी केली गुंजाळ नावाच्या वकिलाकडे, त्याची नोटरी पण त्याच ठिकाणी केली आणि यांचे बगल बच्चांना त्याचे सूचक अनुमोदक ठेवले. म्हणजे त्यांना ते पराभव मान्य आहे. याच्यावरून तुम्ही या लक्षात आलं असेल का निवडणूक ही त्यांच्या हातातून गेलेली. अहो, MIMच्या जिल्हा अध्यक्षांनी उमेदवारी अर्ज भरला, पण त्याचे प्रेस नोट या भाजप कार्यालयातून निघली ना, विखेंच्या कार्यालयातून प्रेस नोट निघली ती. म्हणजे हे बघा, हे सगळं त्यांचं आता राजकीय आस्त होत आलेलं आहे. त्यामुळे आता कुठं डमी उमेदवारी भर, कुठं काय कर. माझ्या निवडणूक जर हातात असती तर मग मी शोधले असते ना, नावाचं कोणी उमेदवार आहे का, 5-10 हजार मतं खाईन का, हे करीन का, ते करीन का. हे शेवटचा पर्याय असतो. अहो, पारनेरच्या जनतेसाठी मी रक्ताचं पाणी केलंय ना साहेब. आणि तुम्ही पहा, ते सर्च करा सगळ्या सभा. पहिल्या सभेत जे लोक असतात ना त्यांचे, तेच दुसऱ्या सभेत असतात आणि तिसऱ्या सभेत तेच असतात ना. दहावा माणूस वाढलेला दिसणार नाही तुम्हाला. आणि लोक काही जेवणा खावण्यासाठी गोळा केलेले असतात, तेच मला नंतर फोन करून सांगा आम्ही तुझ्या बरोबरच आहे भाऊ, तुम्हाला निकाल लागलं कळण नेमकं पारनेर काय. अहो खोटं फिटं काय हे. अहो तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे निवडणुकीला. तुम्ही असे छोटे छोटे टीका टिप्पणी करण्याला तुम्ही हे कुठे निवडणूक असते का? अहो, त्यांचे जर सांगितलं, आमच्या श्रीगोंदा शहरातले काही व्यापारी लोकांना दमबाजी केली, बघा तुम्ही निलेश लंकेचं स्टेटस ठेवलं तर मग आम्ही हे करू ते करू. आमच्या हॉटेल व्यावसायिकांवर रेड करायला सुरुवात केली. त्या पोलीस प्रशासनाचा यंत्रणाला सांगायचं 11च्या नंतर याचं हॉटेल चालू आहे, याला उचलून आण, त्याला उचलून आण, यांनी स्टेटस ठेवलं का चौकशीला आण. अरे असं करण्यापेक्षा निवडणुकीला आनंदाने सामोरं जाणार, विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे. दाब दडपशाही ही कशाची, हे कधी करतो माणूस? हे म्हणतात ना आपल्या मराठी भाषेत, एखादी चिमणी जायला लागली ना फडफड करती, तशी गंमत झालेली.
काय वाटतं आपल्याला, विखेंचा किती मताने पराभव होऊ शकतो?
कम से कम 2 लाख. अहो, शासनाने जर हस्तक्षेप केला तर मग त्यांनी एंट्री दाखवायला पाहिजे ना. आम्ही प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही कोविड सेंटर चालवलं, आम्ही औषध आणल्याचे आम्ही बिलं दाखवू शकतो, आम्ही हे आणलेलं बिल दाखवू शकतो. तुम्ही जर आम्हाला शासनाने मदत केली तर तुम्ही आमच्याकडे एंट्री दाखवायला पाहिजे ना. आम्ही ही मदत केली, ती मदत केली, हे पैसे दिले, ते पैसे दिले, हे सगळे खोटारडे. आता काही नाही, महिना झाले पळात यात 4-6 कार्यकर्ते हाताशी धरलेत, माहितीच्या अधिकाराखाली चौकशी करायला लावली, अधिकाऱ्यांना दबाव द्या, तुम्ही जर खोटी यादी आणून द्या, खोटं नाटक तयार करून द्या. हेच हे चाळे चालू आहेत, बाकी काही नाही.
सुजय विखेंनी जे विमानातून रेमडेसिवीर आणले गेले त्यात पाणी होत असं आपण.
अहो, तुम्हाला मी सांगितलं ना, तुम्हाला ऑर्डर दाखवतो. सुप्रीम कोर्टाने सांगितलं, मी नाही सांगितलं. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली, ह्या रेमडेसिवीर मध्ये पाणी निघलं. फक्त माझं नाव नाही सांगायचं, मला कुठं जाहिरात नाही करायची. हे एका रिटायर शिक्षकाने हे 31,000 रुपये लोकांनी दिले.
पेन्शन आणून दिली डायरेक्ट.
कुणी दिले? रिटायर शिक्षकांनी दिले. शिवाय रिटायर शिक्षक सुद्धा इतका मोठ्या मनाचा आहे. माझं नाव नका सांगू, काय नका करू, ही माझी एक महिन्याची पेन्शन.
यावेळी प्रचार दौरा करत असताना वेळ पुरत नसल्याची खंत यावेळी निलेश लंकेंनी बोलून दाखवली. वातावरण काही असले तरी मतदार राजा सध्या आपले मत उघड करत नसल्यानं निवडणुकीचे वातावरण तप्त असल्याचे दिसत आहे. ऐनवेळी मतदार कोणास कल देईल हा मात्र येणारा काळच ठरविल. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.